आणि मंत्री छगन भुजबळ यांनी पुन्हा एकदा Nashik च्या पालकमंत्री पदावर दावा केलेला आहे. आमचे Nashik मध्ये सर्वाधिक सात आमदार आहेत असं भुजबळ म्हणतायत. Raigad मध्ये एकच आमदार असताना तिथे जर पालकमंत्री पदाचा आग्रह धरला असेल तर त्याच न्यायाने Nashik मध्ये आमचे सात आमदार आहेत, त्यामुळे आम्ही आग्रह करतोय असं भुजबळ म्हणाले. आम्ही आमच्या वरिष्ठांकडे या संदर्भात मागणी करतोय, मात्र याबाबत सर्वस्वी निर्णय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री घेतील असंही भुजबळ म्हणाले. Nashik च्या पालकमंत्री म्हणून छगन भुजबळ यांना माझा विरोध आहे असा पलटवार भाजपचे आमदार सुहास कांदे यांनी केलाय. तर Raigad चे मावळे शांत बसणार नाहीत असं भरत गोगावले म्हणाले.
मी त्यावेळेला सांगितलं होतं की मी आमच्या नेत्यांना म्हणजे अजितदादांना, आणखीन जे आमचे नेते आहेत बघतात मुख्यमंत्र्यांबरोबर, उपमुख्यमंत्रीबरोबर, त्यांना मी सांगणार आहे की बाबा आपण Raigad मध्ये एका आपला एक आमदार आहे, पण पालकमंत्रीपदासाठी आपण एवढा आग्रह धरतोय, माझा विरोध नाही. तर इकडे आमचे सात आमदार आहेत, म्हणजे अर्धे आमदार एकाच पक्षाचे आहेत, आपण हे आग्रह धरावा. काय आता आम्ही तर तेच सांगणार ना की उपमुख्यमंत्र्यांना की तुम्ही आग्रह धरा, शेवटी जे निर्णय मुख्यमंत्री घेतील.
साहेबांना एकच विनंती करतो, राष्ट्रवादीचे सात आमदार आहेत, परंतु ते तुमच्या बरोबर आहेत का हे एकदा तपासून घ्या.
Raigad ला एक आमदार असताना अजित पवार आग्रही असतात, मात्र आमच्याकडे सात आहेत.
नाही, मला Raigad चं नाही माहिती, परंतु मी माझा स्वतःचा भुजबळ साहेबांना वैयक्तिक विरोध आहे, राष्ट्रवादीच्या आमदारांचा विरोध आहे आणि बीजेपीच्या आमदारांचा विरोध आहे, परंतु पालकमंत्री कोण ठरवणार हे मुख्यमंत्री महोदय ठरवतील, परंतु भुजबळ साहेबांबरोबर आज एकही आमदार नाही, ते एकटेच आहेत.
आम्ही Raigad चे मावळे शांत होण्याचं काही कारण नाही आहे, परंतु संयमाने पण चालणं गरजेचं आहे, त्याप्रमाणे आम्ही चाललेलो आहोत. सबुरी का फील मुठा मिठा होत आहे, <clears throat> काही गोष्टी सबुरीने चालाव्या लागतात. साईबाबांचे शब्द आहेत सबुरी, श्रद्धा आणि सबुरी, त्याप्रमाणे आम्ही चाललेलो. आम्ही शिवाजी महाराजांचे मावळे आहोत, बाळासाहेबांचे पाईक आहोत, शिंदे साहेबांचे खंदे समर्थक आहोत. त्याच्यामुळे पक्षाला किंवा इतर गोष्टीला काही कुठेही अडथळा येता कामा नये अशा प्रकारे आम्ही चाललेलो आहोत आणि निश्चित Raigad करांचं स्वप्न पूर्ण होईल.